तासगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक चार मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या पक्षातर्फे सौ शोभा दीपक जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित आर आबा पाटील यांचे कट्टर समर्थक व उद्योजक दीपक जाधव यांच्या त्या पत्नी असून सौ शोभा दीपक जाधव या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करीत असल्याने आपला विजय निश्चित असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
मी शोभा दीपक जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या गटाने उभा आहे. मला मी सामाजिक कार्य करते, त्यामुळं जनता मला निवडून देईल असं विश्वासन आहे.